हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण ठीक असतील. Welcome to my YouTube channel. आणि काय चाललंय तुमच्या इकडं? आमच्या इकडं तर आज चाललंय पावभाजी आणि मी रेसिपी शेअर करणार आहे. बघा कशी वाटते, काय जमते का नाही. नवीन ट्राय करणार आहे, फौजी शिकवणार आहेत, त्यांच्याकडून आपण शिकणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते काढून ठेवले, दाखवते आणि बघा, कंटिन्यू करा व्हिडिओला. आणि हे सुरुवातीला हे आहेत बीन्स, आपल्या इकडे काय म्हणतात माहीत नाही याला. हे बीन्स घेतलेत. बीटरूट, बीटरूटला काय म्हणतात मराठीत? बीटरूटच का? बीटरूट. आणि बीटरूट आधी चिरल्यानंतर आलू चिरल्यामुळे हे सगळे लाल लाल झालेत आलू. आणि हे गाजर आणि हे कद्दू, लांबवाला कद्दू असतो ना, ते किसून घेऊन चिरून घेतलं. आणि हे हिरवे वटाणे. आणि हे सगळे कुकरमध्ये टाकायचे आणि उकडून घ्यायचे. इथं बीन्स टाकून घेतले, हे मटर, हे गाजर, हे आलू, हे दुसरं. आणि हे चुचुंदर. हे कद्दू म्हणजे कसं समजायला नसेल आपल्या इकडे काय तर म्हणतात. कद्दू म्हणजे ना हे वाला कद्दू, दुधग. त्याला अर्ध चिरले, अर्धच टाकले, कारण जास्त भाजी होईल म्हणून. आम्ही खाणारे दोघं तिघं. लाल लाल झाला. कंटिन्यू करा आता. ह्याच्यात मीठ टाकून घ्यायचं. पाणी घेतलं थोडंसं प्यायचं आणि 2 चमचा मीठ, म्हणजे उकळल्यावर छान लागतं. आणि ठेवायचं गॅसवर. टोपण हो. तिथं आहे टोपण.
बिलकुल.
गॅस ऑन केला. आपल्या कुकरच्या शिट्या होईपर्यंत इथं घेतले तर टमाटे आणि एक दोन मिरची घेतल्या, हिरव्या मिरची, आणि हे आलं काय अद्रक आहे, हे सगळं पिसून घ्यायचं आहे. डाळ. आणि हे ठेवलं पातेलं. कढई होती पण कढईमध्ये लई जास्त भाजी होत होती म्हणून कढईत बसणार नाही. ह्याच्यात बटर टाकून घ्यायचं आता. हे बटर आहे. बटर सगळं पातळ होईपर्यंत, म्हणजे त्याचं तेल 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 सुटेपर्यंत थोडं गॅस गॅस अशा प्रकारे बटर सगळं गरम झालं, जिरे टाकून घ्यायचे मध्ये. जिरे. आपण हे बटर यूज करतो तर अमूलचं चांगलं असतं बटर. एक बचलेलं होतं म्हणून तेवढं टाकून दिलं. आता हे पाव भाजण्यासाठी लागतील आणखी. आणि थोडा वेळ जिरे तडतड करू द्यायचे.
झाले जिरे. आणि हे फोडणीसाठी बनवून घेतलेलं आहे. फोडणीमध्ये टाकायचे लसूण, कांदे बारीक चिरून आणि हे मशरूम आहेत आणि हे काय हो, कॅप्सिकम, शिमला मिरची. आणि मशरूम कसे असतात, आपल्या इकडे नसतात तेवढं, येतात पण हे अशा टाईप मशरूम आहेत. ह्याला चिरून घेतलं आहे छोटं छोटं. आणि जे आता फोडणी तयार, फोडणी टाकायचे त्याच्यामध्ये हे सगळं टाकायचं आहे. आधी हे लसूण टाकून घेतलं याच्यामध्ये. चांगलंच गरम झालंय बटर सगळं. टाका जिरे लई काळे होऊन जाते इथं. अरे हो, मी नुसतं आले तिथं. हां, आता हे कांदे. मी पडणार होते ओट्यावर खाली म्हणून पोंजी गदा कुलाले. कुकरला पार आकार आला सगळा, उतू गेलं एवढं फरफर फरफर शिट्या मारू मारू. आणि हे कांदा होत आहे थोडंसं गरम. कांदा गरम झालं की बाकीचं टाकायचं सगळं. आणि कांदे असे झाले गरम, त्याच्यानंतर टाकून घेतली मशरूम जी कट करून ठेवली होती ती. आणि ही आहे शिमला मिरची. अशा प्रकारे टाकून सगळं हलवून घ्यायचं. काय संस्कार नको, खालीच थांबतो पप्पाजवळ. नको पडशील तू, नको येऊ, गरम आहे कुकर ते तिकडं. थोडा टाइम लागतोय त्याच्यासाठी थोडं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे हे होते. आणि आमचं माकड आहे, हाय कर, हाय कर आधी, आधी हाय कर. हॅलो गाईज म्हण, हॅलो गाईज म्हण, म्हण ना, वरी घेते मी. हॅलो गाईज म्हण.
Hello guys.
अशा प्रकारे या सगळ्या भाज्या शिजल्या आता आणि सगळं कुकर घाण झाले उडून उडून. आणि शिजल्यानंतर याच्यात पाणी जास्त राहिलं होतं म्हणून पाणी एवढं बाहेर काढले. बीटरूटमुळं रेड रेड झाले. आता ह्याला मॅश करून घ्यायचं. मॅश केलं म्हणजे जास्त ग्रेव्ही नाही होणार म्हणून पाणी काढून घेतलेलं बरं. आणि हे जे टाकलं होतं शिमला मिरची वगैरे सगळं, ते सगळं थोडंसं हे झालंय म्हणजे पकलंय. आता नंतर टाकायची टमाट्याची प्युरी. जे आपण टमाटे घेतले होते ना मिक्स करून वाटून मिक्सरमध्ये, हे पूर्ण 4 टमाटे आहेत.
थोडं हलवून घ्यायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं. म्हणजे टमाटर टाकलं ना कोणत्या पण भाजीत किंवा कशात पण, टमाटो प्युरी टाकू, टमाटो टाकू, मीठ टाकलं ना लगेच शिजतं एक थोड्या वेळामध्येच. आणि तेल सोडूपर्यंत ह्याला मिक्स करून घ्यायचं साईड साईडनं. आता थोडं टाईम लागेल. हा आणला MDHचा पावभाजी मसाला आणि हा घ्यायचा 2 चमच्याच्या जवळ घ्यायचा, कारण टेस्ट चांगली लागते. दुसरं काही तिखट नाही घातलं म्हणून मसाला घालून घेतलो मी. हे 2 चम्मच असेल एवढा मसाला. 2 चम्मच मसाला टाकला आणि थोडीशी मिरची टाकायची. लई तिखट मिरची आहे ही. अर्धा चम्मच मिरची आणि थोडीसं हळदी पावडर, थोडंसं धनिया पावडर झालं. आणखी मिक्स करून घ्यायचं. आणि हे ग्राइंड करून घेतले थोडंसं, एवढं एवढं झालं. ग्राइंडर नव्हतं माझ्याकडं, मग ते म्हणजे मॅश करायचं नव्हतं, त्या पळीनंच केलेलं आहे, जी पळी आहे त्याच्यानं. आणि सगळे म्हणत असतात आमच्या हो का करतात, माझ्या हाताला झाले दुःख, मला हाताला काहीच धरता येईना झाले, फक्त मोबाईल धरता येतोय. <laughs> मी अशी वरी बसले, हे म्हणतात मस्त वरी बसून सांगते मला, पण झाले असलं दुःख, हाताला काही धरता येईना झालं, लागलं की दुखते. आपल्या इकडं त्याला नखोडं म्हणतात, इकडं काय ना डॉक्टरला दाखवलं, डॉक्टर म्हणलं इन्फेक्शन झाले काय तर घ्या औषध गोळ्या दिल्या त्यांनी. आणि हे चालू आहे बनवणं, थोडं हलवून वगैरे करतात त्यांनी, जास्त काम जमणं झाले तर हाताला लागल्यानं. आणि हे सगळ्या मसाल्यामधलं ते सुकलेलं आहे आणि तेल सोडत आहे साईडनं, त्याच्यामुळं आता भाजी टाकून घ्यायची. चिटकते खाली कारण स्टीलचं पातेलं असल्यामुळं. आणि सगळी अशी भाजी टाकून घेतली. बापरे उडते. थोडंसं मिक्स करून घ्यायचं सगळं बरोबर. तेच पाणी टाका थोडं. थोडी भाजी राहिल्या मॅश करायची, मला ताकद लागणार झाले, त्याने करून घेते थोडंसं. आणि इकडे थोडं तवा गरम करायला पाव भाजून घ्यायचे याच्यावर. पावला कट लावून घेतला असा, बटर टाकून घ्यायचं सगळं. भाजी दाखवा जरा जवळ. मस्त झालं एकदम भाजी. येते ना वास मस्त मस्त. मग यम्मी यम्मी झाले.
या तर मग खायला पावभाजी. फर्स्ट टाइम ट्राय केले आहे, जमलं का नाही माहीत नाही. हिरवी मिरची राहिली घ्यायची. एकच चम्मच बस. कशी बनली कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, bye. घ्या मग खाऊन पटापट.
Thank you friends, video पाहिल्याबद्दल. नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की भेटू.